Welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे आमच्या दादाचा साखरपुडा. सो आम्ही आलो आहे तिकडे. तर चला बघूया आपण साखरपुडा कसा होतो आमचा. पोचलो आम्ही इथं आता साखरपुड्याला. मी खोलाला घेतले बघतील हं.
अरे बाबू काका घेतलेलं ना, आम्ही सगळं खाल्लं, चॉकलेट नवरीला काय ठेवलंच नाही.
सगळी तयारी करायला लावली. ते स्वरा बसले. प्लॅटर बनवलाय घरी. झाला रेडी.
ते टाकतात ना, उजवा पाय ठेव त्याच्यावर, पाटावर. ये इकडच्या पाटावर तांदूळ टाक ना.
तांदूळ टाक पहिले, पहिले तांदूळ टाक.
ठेव उजवा पाय.
लाईव्ह करते.
ब्लॉग.
ऐक ना, इकडे.
फोटो काढ ना त्यांचा.
मावशींना उठायला लागेल, मावशींना. लवकर आता नीट दिसणार पण नाही.
जास्ती झालेत मम्मी, हे नको करू.
इकडे बघ. एकदा वन मोर.
काढ ग.
तिकडे बघ.
हेअरस्टाईल केले काय?
उठे का?
नाही, केसांमुळे नाही बसत आहे. हा बस.
आपली मोठी होती ना.
नाही, ठीक आहे, बस हे मस्त.
त्याची बॅक साईड होते.
रंगवारंगवी करायला घेतलं तो. त्याची तिथून घे ना. त्याची इथून.
फक्त बघ.
दे इकडं.
इकडे समोर. नंतर इकडे बघ.
एक मिनिट हा. परत एकदा. डन.
इकडे माझा मोबाईल मी
इकडे समोर. भाई, स्माइल ठेव.
धर.
थांब गं, डोळे बंद झाले. ओके. झालं का? हो. नाही गं, उभं राहून.
मग काय बसून घाला.
हा. चलो. ओके, आता इकडे. इकडे बघ. ओके.
दे ना अक्का, तू कशाला तोडतो? तू अक्का दे ना तिला. कागद काढ. आम्ही कागद काढलाय.
ओके.
अक्का तुझ्या अक्का.
थांबा.
तुझ्यासाठी आणलं सगळं.
जाऊ दे. इकडे इकडे समोर. इकडे इकडे इकडे. मस्त. इकडे इकडे, एक सेकंड. इकडे बघ, इकडे बघ. डन.
ए चल ग. पकड पकड पकड. पप्पा पण काढ काढ. फोटो काढ ना मम्मी.
किती जण आहेत?
तिने व्हिडिओ चालू केली.
चौघ आहेत का?
आम्ही तिघी जणी आहेत ना. मला पण येऊ दे मग. ये ना तू पण. तू पर्स घे. नको जाशील तू.
तू त्या बाजून जा मीनू.
नाही, थोडी मागे, थोडी मागे. ये ये तिकडे. नाही, पाट्याच्या मागे.
तो पाठ उचलायला दे ना, पाठ उचलायला ना.
नाही नाही, हाफ आहे, हाफ फोटो. बघा इकडे.
फोटो काढते का?
इकडे इकडे समोर.
आमचा साखरपुडा.
पडला.
कॅमेरा.
ए कॅमेरा.
ए.
तिकडे वाट.
मला वाटलं आपला काढायला घेतला.
फोटो नाही ग.
मला पण नाही पडून देत बघ.
स्वतःच सांगते.
हा, हे पेढे आपण आणले काम.
स्वरा बाय हा काही. आजपासून बाय झाली होय.
सारा बायच बोलायचा.
स्वरा नाही बोलायचं.
मला बोलतेच मग ती स्वातीताईच बोलते बोलते.
ती थोडे पीछे.
हा.
तुम्ही थोडे मागे. स्वाती, घालवलंच फोटो.
सॉरी, घे आता का.
इकडे बघा. एक सेकंड, डोळे बंद झाले. परत एकदा. डन. ताई, ताई, इकडे तिकडे समोर.
हात लावून हे कर ना आता कर.
थांबा तिथं. डन.
आला आमचा केक. हे आमचा नवरदेव. हा का बोलतो असा वाकडा आहे बोलतो की.
ओके.
थ्री कापा. कॉंग्रॅच्युलेशन्स अँड सेलिब्रेशन्स. बस झाला.
बस तेवढंच.
टाळ्या वाजवा.
इकडे बघ, इकडे.
खरोखर खाल्ला अर्धा ठेव ना.
एक सेकंड, इकडे इकडे समोर.
गेला.
परत एकदा, परत एकदा ताई, परत एकदा. भाई, स्माइल तर ठेव. स्माइल ठेव चेहऱ्यावर. मस्त. एक सेकंड.
त्यात सगळी जेवून बिवून. हे बघ. नवरा नवरी जेवायला बसली. हे तर आमचा फोटोवाला जेवायला बसला.
समोरासमोर.
समोरासमोर.
मी अर्धा मेकअप गाडीतच काढेन.
फोटो काढायला एक ताट घेतला आणि जेवायला दोन ताट घेतली. आता तर पोट नाही भरणार.
तू फोटोमध्ये बघशील ना व्हिडिओमध्ये, तर संपणार नाही.
एडिट केले ना की मला पहिले पाठव.
काय ब्लॉग?
काही डिलीट करेल मी.
नाही नाही, मग तर नाही पाठवणार.
जॉलाइन म्हणा कसली भारी, आपल्या जॉलाइनच नाही दिसत, याची डायरेक्ट दिसते लांबून पण.
बघू तुझी.
मला तोंड करायला लागतं जॉलाइन.
चाललो आम्ही आमच्या घरी आता.